तर या ठिकाणी सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले या दोन महापुरुषांवर सत्यशोधक नावाचा चित्रपट दिनांक 5 जानेवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होत आहे. तर या दोन महापुरुषांना अभिवादन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला मी एक विनंती करतो की त्यांनी 5 जानेवारीला हा चित्रपट पाहण्यासाठी आपल्या जवळच्या चित्रपटामध्ये नक्की जा. धन्यवाद.
जय ज्योती, जय क्रांती. मी आप्पा बोराटे सर्वांना आव्हान करतो की येत्या 5 जानेवारीला सत्यशोधक नावाचा मराठी चित्रपट महाराष्ट्रातील सर्व चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होत आहे. तरी आपणास विनंती आहे की आपण सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट गृहामध्ये जाऊन पाहावा ही विनंती.
मी शिवा बागुल, सत्यशोधक या चित्रपटाचा कार्यकारी निर्माता. ह्या चित्रपटाच्या सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत ह्या चित्रपटाच्या संपूर्ण मेकिंगचा साक्षीदार आहे मी. आणि या मेकिंगच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी आम्हाला कराव्या लागल्या तो मोठा संघर्ष आमच्या डोळ्यासमोर होता. पण आज हा चित्रपट येत्या 5 जानेवारीला रिलीज होतोय. मला वाटतं आमच्यासाठी खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. रिलायन्स एंटरटेनमेंट कंपनीच्या माध्यमातून हा चित्रपट संपूर्ण तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न चालले आहेत. आणि हा चित्रपट ज्या पद्धतीने बनवला गेलेला आहे, टेक्निकली अतिशय मजबूत आहेत. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की अमेरिकन फिल्म फेस्टिवलसारखे म्हणजे 4 अवॉर्ड, इंटरनॅशनल अवॉर्ड ह्या चित्रपटाला मिळालेले आहेत. नक्कीच आपल्या सगळ्यांना आवडेल. मी सगळ्यांना विनंती करतो की हा इतिहास चित्रपटगृहात जाऊन आपण बघावा ही विनंती.
माझं नाव हरक अमोल भारतीया आणि मी ज्योती म्हणजे सत्यशोधक या चित्रपटात ज्योतिबांचा एक मित्र हरिभाऊ दाखवला आहे. तर सत्यशोधक हा चित्रपट ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यावर आहे, ज्यांनी एवढी मोठी क्रांती घडवली आहे समाजात आणि त्याच्यामुळे हा चित्रपट तुम्ही नक्की 5 जानेवारी 2024ला बघू शकता. धन्यवाद.
रोहित सरवार. सत्यशोधक या चित्रपटामध्ये मी बाल सावित्रीबाई फुले यांचा रोल केलेला आहे. मी तुम्हा सर्वांना हेच सांगेल की 5 जानेवारीला हा चित्रपट संपूर्ण चित्रपटगृहामध्ये रिलीज होत आहे. तर मी तुम्हा सर्वांना विनंती करेल की तुम्ही तुमच्या सहपरिवारासोबत हा चित्रपट बघा. धन्यवाद.
माझं नाव प्रथमेश रामपाल पांडे. मी ज्योतिबा फुलेंचा बालपणाचा कॅरेक्टर प्ले करत आहे. तर आम्ही ही फिल्म खूप प्रेमाने, खूप लाडाने आणि खूप मेहनतीने बनवली आहे. तर तुम्ही सगळे नक्की 5 जानेवारी 2024ला हा चित्रपट पाहावा ही माझी नम्र विनंती.
तुम्ही मुलांना कार्टून म्हणजे शिनचॅन, डोरेमॉन आणि छोटा भीम दाखवण्यापेक्षा महाराजांबद्दल म्हणजे वाचायला दिलं किंवा त्यांना दाखवलं किंवा आपले जे क्रांतीज्योती, जेवढे पण क्रांती ज्यांनी घडवून आणली त्यांच्याबद्दल दाखवलं तर नक्कीच प्रत्येक घरात एक छावा, एक नवीन युगप्रवर्तक जन्माला येईल असं मला वाटतं. कारण की हे कार्टून दाखवण्यापेक्षा तुम्ही कार्टून दाखवलं तर कार्टूनच घडेल, पण तुम्ही महान आणि मोठ्या पुरुषांबद्दल दाखवलं तर एक कोणीतरी मोठं घडून येईल असं मला वाटतं. धन्यवाद.
माझं नाव कमल ढोले पाटील, माजी आमदार. आज सत्यशोधक पिक्चर जो 5 जानेवारीला रिलीज होणार आहे, त्या पिक्चरचं एक दोन गाणी आणि बाकी काही ज्या गोष्टी आहेत त्या आमच्यासमोर आज सादर होणार आहेत. तर आम्हाला त्याचा अभिमान आहे की सत्यशोधक पिक्चर तयार झाला आणि तो आता प्रेक्षकांच्या समोर येतो, याचा फार आनंद झाला आहे. याचं आनंद होण्याचं कारण की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं आयुष्यातलं जे जीवन होतं जगलेलं, ते आज आपल्या सगळ्यांना कळणार आहे. कारण दुसऱ्या तिसऱ्या पिढीपर्यंत ते काही पोचलेलं नाही आहे, तर ते आत्ता पोचू शकेल याच्यात एक आनंद.
श्रीमंती ही कुठल्या प्रकारची? अर्थाची, अर्थकारणाची, पैशांचीच नाही, तर बुद्धीची श्रीमंती जी आहे ती बुद्धीची श्रीमंती वाटली गेली पाहिजे. म्हणजे आपल्याकडे जी बुद्धी आहे, आपल्याकडे जे ज्ञान आहे ते वाटलं तर ते पसरणार आहे, येत नाही. यांनी बोलले त्याच्या आधी करून दाखवलं. हे आधी आपल्या पत्नीला शिकवलं, तिला पण शिक्षणाचे धडे द्यायला लावले लोकांना. त्यावेळेला ज्या वेळेला स्त्रियांना घराबाहेर पडण्याचेच प्रॉब्लेम होते, अडचणी होत्या, ज्या काळामध्ये विधवांना लग्न करण्याची परवानगी नव्हती, केशवपन केलं जायचं, त्यांना पूर्णपणे विद्रूप केलं जायचं, त्या काळामध्ये विधवा पुनर्वसन त्यांनी सुरू करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी झाले. समाजातल्या कित्येक घटकांनी त्यांना त्या काळामध्ये त्रास दिला, पण त्या त्रासाला न डगमगता त्यांनी त्यांचं कार्य पुढे नेलं आणि ते आजच्या पिढीला दिसेलच या सिनेमातनं. नक्की बघा 5 जानेवारीला सत्यशोधक. धन्यवाद.